नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं, लक्ष्मी पूजन गौरी पूजनच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा सकाळी जरा गडबड घाईमध्ये गेली असेल इसरून का दिल्या माझ्या ध्यानात नाही, त्या म्हणलं अजून एकदा देऊया. आता सगळं काम आवरलं, माझं आवरलं ना, आता निवांत बसले. निवांत बसले म्हणजे आमच्या
माझं पण आवरलं.
सासूबाई येणार आहे त्या बघा, दोन महालक्ष्मी जीव घालतो. आणि मला मामी म्हणल्या की दोन महालक्ष्मी आता आपण असं ठेवतोय, काय खात नाही त्या.
अगं मला जीव घाल पाहिजे नाही.
घातलं नाही काय तुम्हाला जेवायला?
मला जीव घाल.
भजी बाजल्यापासून खात्यात या.
भज भज तुम्हाला सांगतो केलं या गरम गरम दिलं माझ्या नरड्यात पोळलं.
भजी.
आता मी मिठाई गुळण्या केल्या का सांगायचा या असली हाय तेलकट घालते नवऱ्याला, आधीच लट्टाय नवरा आणि त्याच्यावर अजून लट्ट करते.
मी काय तुम्हाला खावा म्हणली काय?
काय तुला कळतं का नाही?
तुम्हाला थांबा म्हणलं, निवड ठेवू दे आधी. निवदाला पण बाजूला ठेव काढून ठेवलं आणि पुन्हा नंतर निवड ठेवला. बघा आज पुरणपोळीचा, आज गणपतीला पण मोदक केलं नाही तर मोदक आता उद्या करणार आहे.
ओय भावांनो, आपल्याकडे तुम्हाला सांगतो मोदक खायला कोण कोण येणार आहे. आणि
मला मोदक लय परफेक्ट जमत नाही तर बघा आपला कणकीचा मोदक एकदा करायला खोबरं गूळ घालून साध्या प्रकारचं जमते तर मला मोदक.
म्हणून तर या म्हणतोय पूनमची. मला रगील झार बेत करायतोय बघा, पर एवढं गणपती उठू द्या.
अहो देव आहे की माग.
असू दे की मग आईला देवासारखं देव काय म्हणत नाही, विषय आपण म्हणतोय. पण तुम्ही या आणि शाकाहारीवाल्याने पण या, एकदा या आणि बेत करू आपण, निवांत येत जावं हो. तुम्ही काय करताय माहिती आहे का, येताय.
आम्ही असं बसलोय महालक्ष्मीकडे पाठ करून, कारण तुम्हाला आमच्या महालक्ष्म्या दिसावत्या म्हणून. नाही काही जण म्हणसाल कमेंट मध्ये तुम्ही पाठच कस काय देवाकडे करून बसला आणि काय खाली बसलोय आपण आणि तुम्हाला दिसावते म्हणून मी असं बसले.
खाली बसलोय.
आणि यांनी बघा मला सकाळपासून नाही करते या.
गोडाचा थांब मला जरा बोलू दे. माझ्या मैत्रासनी, भावासनी, बहिणीसनी माझ्या विनंती आहे, निलेश भाऊच्या घरी जिंदगीत जिवंत आहे तोपर्यंत तरी एकदा तरी या आणि
आणि गरीब निलेश भाऊचा पाहुणचार एकदा घेऊनच जावा.
जावा. आणि तुम्ही येणार पण मी हाय तोपर्यंत या. मी
अहो तुम्ही करताय धरताय सगळ्याच नाही, पण काही जणांचा असा गोड गैरसमज आहे, आमचं पैसा हाणून लोकाला करते ती, आमचं पैसा हाणून खर्च करते ती.
लय गबाळ हाणले राव.
आणि आम्ही कष्ट करतो, आमचा मसाला रोजचा जातो 20-20 किलो, ती मसाल्याचा पैसा जाते तर कुठं?
ठिक गच भरले नुसतं पैशांना, ठिक एक ठिक.
आमचं कष्टाचं पैसे जाते तर कुठं?
त्यामुळे काय टेन्शन नाही निलेश भाऊला, काय कमी पडत नाही, ठिक गच भरले पैशाचं, कोणी काय का म्हणणार ते. पण
आणि माझ्या महालक्ष्मी अजून बरकत देते त्या, त्यात ना अजून त्या गबाळात बरं.
आणि मला सांगतोय काय, माझी आई पण तशीच म्हणायची, आई तोपर्यंत या, मी हाय तोपर्यंत या. आई माझी गेली सुद्धा कळली नाही अचानक.
जी आली आईच्या हातचं खाऊन गेली त्यांचं लय मोठं नशीब म्हणायला लागलं.
हा तसंच मी पण म्हणतोय, तसंच मी पण म्हणतोय, मी हाय तोपर्यंत या.
म्हणजे भरपूर जण आलते तरी. म्हणजे का तुम्ही कुठं जायचं आहे? मी
मी हाय तोपर्यंत माझा काय भरोसा नाही तुम्हाला सांगतो.
सणासुदीचं जरा ग्वाड धाड बोलावा.
सण सूद चालू आहे खरंच तुम्हाला सांगतो. म्हणजे तू आता काय का म्हणा, तो डोळे वटरून बघू नको.
हा डोळं बघू नको. मित्रांनो तुम्ही सांगा, जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत आनंदात जगलं पाहिजे.
हा म्हणून
मला 100 वर्ष काही सुद्धा होत नाही असं म्हणलं पाहिजे. माझं काय खरं नाही आणि माझं असं झालं.
माझा डायलॉग मारू नकोस तो. मी आहे तोपर्यंत या मित्रांनो. मला सगळ्यांना तुम्हाला लई भेटायची इच्छा आहे हो. मला असं वाटतं मला सगळी माणसं या जगातली सगळी माणसं भेटायला यावं होती निलेश भाऊच्या घरी, असं मला वाटतं. म्हणजे मी डोळ्यानं प्रत्यक्षात त्या माणसाची बघीन.
मग आम्हाला नको वाटतं का यायला? मला पण जेवढी माणसं त्याला तेवढं भारी वाटतं.
माणूस जिवंत आहे तोपर्यंत यावं, मेल्यानंतर ते सावडायला येऊन सावडायला तर यावंच लागेल.
<laughs> काय तरच बोलायचं खरं.
खरंच नाही, खरंच
मित्रांनो तुम्ही ह्यांना जरा सांगा कमेंटमध्ये, देवधराम घरात हाय असा अपशब्द बोलू नये तर शुभ शुभ बोलावा.
नाही.
कधी बी निगेटिव्ह विचार करू नये, पॉझिटिव्ह विचार करावा. लोकांनी आपल्याबद्दल जरी निगेटिव्ह विचार केला तरी आपण कायम पॉझिटिव्ह विचार करायचा.
आता तुम्हाला सांगतो काय
लोक वाईट चित्ते आणि हे स्वतः स्वतःला माणूस वाईट चित्तत बसते. मग ह्या माणसाला शहाणं म्हणावं का येडं म्हणावं तुम्ही सांगा आता कमेंटमध्ये.
असू दे, येडीच माणसं इतिहास घडावली.
येडे माणसं इतिहास घरात याड लागून
असू दे, काय टेन्शन नाही मित्रांनो, मी आहे तोपर्यंत या.
मला सगळेजण फोन करून म्हणायला लागले तसलं येड्याचं हिडीव बंद नका, डोळ्यातनं पाणी येतंय.
आजपासून येड्याचं हिडीव बंद बंद.
बंद झालं आजपासून.
तुम्ही सगळ्यांनी सांगितलं रडू येतंय तुम्हाला. तुम्ही काय काय एका ताईनं तर मला व्हॉट्सअपला चॅटिंग केलंय रडत रडत, दादा तिथे नसलं तसलं हिडीव करू नका, मी अक्षरशः रडते.
तुम्ही बी रडता का काय? नाही नाही, तुम्ही बी रडता का काय? देवाधर्माचं रडून डोळ्यात आसरू आणून येत. नवऱ्याचं माझ्या डोळ्यावर पाण्यानं डोळं भरलं बघा, आणि नवऱ्याचं डोळं भरलं का माझं आपोआपच डोळं भरते.
कसं आहे माहिती आहे मित्रांनो, माणूस
जाऊ द्या, माझा आनंद आश्रय आहे असं कोणी काही समजू नका.
माणूस जिंदगीत हाय.
माझं देवानं लय चांगलं केलंय, देवानं माझं चांगलं केलंय, कुठल्या माणसानं माझं चांगलं केलं नाही. माणसाने माझ्याबद्दल कधी पण वाईटच चितलंय आणि त्यामुळं माझं देवानं चांगलं केलंय आणि अजून वाईट चितू दे माझं.
मला माझी बायको, मला माझी बायको आई, थांब जरा, मला माझी बायको आईच्या माघारी चांगली जपते. जसं आईनं मला आजपर्यंत जपलं, खायला
नवऱ्याचं आपलं शरीर हाय असं मी ठेवणार.
खायला पियाला जसं खायला पियाला जसं आईनं मला जपलं, घासातला घास दिला, अंडी करून घातली, मटण करून घातलं, भज करून घातलं.
नवऱ्यानं माझ्या सरावणी धरली होती
आई तुम्हाला सांगतो खरं जिंदगीत शपथ सांगतो मित्रांनो, ही सांगून ही गोष्ट, जोपर्यंत आई होती तोपर्यंत मी एकही उपास कुठला धरत नव्हतो, एकही कुठलंच एखादच बघत नव्हतो.
नव्हतं.
का मला पाहिजे म्हणलं का आई माझी देवाची भक्त होती, पण मला करून द्यायची, लेकरासाठी करून द्यायची.
महाशिवरात्री कधी धरत नव्हतं, कधी आषाढी धरत नव्हतं.
पण आई गेल्यानंतर मी देवदेव करतोय, उपास धरतो, सगळं चांगलं चाललंय आपलं. आणि बायको मला जशी आहे तशी मला चांगलं जपते, खाया पियाला देते, येळची येळेला जसं आई देत होती तशी देते बघा. नशीब लागतं असली बायको भेटायला. आता डोळ्यात माझ्या पाणी आहे, पण का पाणी आलं माहित आहे का? मी म्हणजे मला असं कधी कधी, मी आज मन खुलास बोलतो बघा, मला असं कधी कधी असं वाटतं मी अचानक गेल्यानंतर माझ्या पाठीमागच्यांचा कसं व्हायचं,
जात नाही अचानक कोण.
माझ्या पाठीमागच्या कोण आधार द्यायचं. आणि मला असं पण कधी वाटतं, आपण एवढी माणुसकी जपतोय, आल्या पिलेना आल्या सगळ्यासनी जीव लावतोय, पण आपण गेल्यानंतर आपल्या मैत्राला तरी येतील का नाही असं मनात खरं वाटतं.
म्हणून आपण पैसा कमी पण माणसं जास्त कमवायची असते तेव्हा.
लय माणसं मी कमवण्याचा प्रयत्न करतोय, पण आता खरी निलेश भाऊची खरी खरी कमाई ज्यावेळेस निलेश भाऊ या जगातून सोडून जाईल, लवकर जात नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही, पण ज्यावेळेस जाईल, ज्यावेळेस तुम्ही सगळीजण असाल त्यावेळेस खरी निलेश भाऊची
प्रयत्न करतो अजून इथून पुढे पण आम्ही कमवू. संपत्ती त्यावेळेस दिसणार.
माणुसकी कळल, आणि तुम्ही कधी पण या माझ्या दारात हेटापणा तुम्हाला कधी होणार ना.
माणुसकी संपत्ती जी काय कमवली.
मी असा जगातला एक माणूस आहे, मला माणसं आलेली आवडती ती, मग ती माझा दुश्मन का असना, दुश्मन का असना, माझ्या दुश्मनासंग वैर जरी असलं ना, ते माणूस मला येऊन डायरेक्ट बोलला का माझी दुश्मनी ततच निघून जाते.
प्रत्येक माणसाला म्हणजे आम्ही कोण येईल ना त्यांना जेवण करून जावा म्हणतो.
कळलं का? मी असा माणूस आहे, मी लय बाळतो, बाळलं तर ती तुम्हाला म्हणतील ना अंगावची कांबोर सुद्धा काढून देणारा माणूस आहे.
तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्या इतका प्रेमळ स्वभाव तर कुणाचा नाही जगात.
<coughs> रागीट रागीट स्वभाव आहे,
आमच्या फॅमिलीत तर नाहीच नाही. आमच्या फॅमिलीत तर माझ्या नवऱ्याच्या स्वभाव इतका प्रेमळ नाही.
पण जर पुढच्या समोरच्या व्यक्ती जर मला स्वभाव ना, ही शर्ट एका झटक्यात असा काढून समोरच्या व्यक्तीला घालणारा माणूस आहे.
उघडं होत्याला पण स्वतःला दाखत्याला, दुसऱ्याला जागत्याला आणि अंगावची कांबूर्ण काढून देत्याला.
हा, कसं आहे हे स्वभाव आहे.
पण एखाद्या माणसानं जर चिरडीला घालवलं तर त्या माणसाला पिटूनच उठणार. आणि असं असतंच प्रत्येक, मी आता बघते बरं का, ज्या माणसाचा स्वभाव प्रेमळ असतो त्या माणसाला राग झटपट येतो.
जाऊ द्या, तुमच्या आशीर्वादानं आमच्या दोघाचा संसार चांगला चाललाय.
आणि असाच फुलू द्या तुमच्या आशीर्वादानं.
बायको माझी आता बरी झाली आहे, तुम्हाला सांगतो, मला लय अभिमान वाटतोय.
अजून
आणि खरंच आमची जोडी अशीच गुन्ह्या गोविंदांना राहू दे.
टेन्शन फ्री राहायचं ठरवलंय आपण.
मी जरी आज काय वाईट वांगाळ बोललो असलो तर खरंच मला माफ करा. माझं ऊर भरून आलं, भावनेच्या भरात म्हणून गेलो. Sorry YouTube family. मी म्हणजे मी अजून 50 वर्ष मरत नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही पण.
काय म्हणून गेला?
पण जिवंत आहे तोपर्यंत माझ्या हातचं जेवण खायला निवांत मुक्कामी या एकदा.
पण मित्रांनो तसं म्हणाय गेलं तर घटकाचा भरोसा नाही माणसाचा. आता बोलतोय पुन्हा, पण ह्यानी म्हणत्यात आहे पुन्हा मी राहते का ती राहतात असं कोणाला माहित आहे का?
काय होत नाही, ए काय होत नाही, मी हाय,
कारण बोलून कुठलं ठरवून कुठल्या गोष्टी होत नसते त्या.
मी हाय, मी हाय मित्रांनो बरं का. आणि माझ्या बहिणी माझ्यावर लय प्रेम करते त्या, लय जीव लावते त्या.
काय पाहिजे तुला?
माझ्या सगळ्या बहिणीसनी या सणाच्या, गौरी सणाच्या, लक्ष्मी सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज माझं मन भरून आलंय, डोळ्यातनं पाणी आलंय, तरी मी तुमच्या संग लय रडू आलोय. मी आता हिडिओ बंद केलं, लय रडणार आहे बघा.